नमस्कार सर्वांना. मी Pirpasha Shaikh, शिक्षक, मार्गदर्शक. मित्रांनो, मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर आलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे आणि जीवनामध्ये लहान लहान गोष्टी किती महत्त्वाच्या असतात त्या मी तुम्हाला या गोष्टीच्या माध्यमातून सांगणार आहे. मित्रांनो, एक खेकडा असतो आणि तो समुद्राच्या समुद्रकिनारी तो चालत असतो. समुद्रकिनारी जेव्हा हा खेकडा चालतो तेव्हा तो मोठ्या ऐटीनं मागवळून पाहत असतो, तर त्याला आपल्या पाऊलखुणा दिसत असतात. त्या पाऊलखुणा बघून तो खूप खुश होतो. तो म्हणतो, वाह, किती छान मी चालतो, माझ्या पाऊल पाऊलखुणा किती सुंदर आहेत. हे जेव्हा चालत असतं, थोडा वेळ आणखीन तो चालतो आणि त्यानंतर परत एकदा पुन्हा वळून पाठीमागं बघतो तर त्याच्या पाऊलखुणा त्याला दिसतात आणि त्यानंतर आणखीन तो पुढं चालायला सुरुवात करतो. थोड्या वेळाने जेव्हा तो चालतो आणि पाठीमागे वळून बघतो तर एक भली मोठी लाट येते, समुद्राची लाट येते आणि त्याच्या पाऊलखुणा ती पुसून टाकते. या गोष्टीचं त्या खेकड्याला खूप दुःख होतं आणि खेकडा विचारतो, लाट, तू असं का केलीस? तू तर माझीच, आपण सर्वजण एकच आहोत, तू तर माझ्या खूप जवळची आहेस, तर तू असं का केलीस? तेव्हा लाट त्या खेकड्याला म्हणते, खेकड्या, तू या गोष्टीचं वाईट वाटून घेऊ नको की मी तुझ्या पाऊलखुणा पुसून टाकलेत, पण तू जेव्हा चालत होतास तुझ्या पाऊलखुणावरती शिकारी त्या पाऊलखुणावरती चालून येत होता आणि तिथं तुझ्या जीवाला धोका होता आणि तुझ्या जीवाला धोका नसावं, तुझं तुझा जीव सुरक्षित राहावा या हेतूने मी तुझ्या पाऊलखुणा पुसून टाकल्या, जेणेकरून त्या शिकाऱ्याला तुझ्यापर्यंत पोहोचता येत नव्हता. मित्रांनो, आपल्याही जीवनामध्ये बऱ्याचदा असंच होतं. आपले जे जवळचे असतात, जे मित्र असतात, जे नातेवाईक असतात किंवा आपल्या घरातले काही मंडळी असतात, ते बऱ्याचदा आपल्या भल्यासाठी काही निर्णय घेत असतात, बऱ्याच बऱ्याचदा आपल्याशी वेगळ्या प्रकारे वागतात, पण त्याच्या मागचं कारण न जाणून घेता आपण लहान लहान गोष्टींवरती काय करतो, त्यांच्याशी नाराज होतो, त्यांच्याशी भांडत बसतो आणि त्यांच्याशी दुरावा निर्माण करतो. मित्रांनो, आपल्या घरामध्ये जर एखादी भेग पडली असेल, कुठंतरी चीर पडलेली असेल, तर त्याला आपण काय करतो, त्याला परत सिमेंट किंवा काही इतर वस्तू लावून आपण त्याला बुजवण्याचा प्रयत्न करतो. तसंच आपण आपल्या नात्यांमध्ये केलं पाहिजे. लहान लहान गोष्टींवरती नाराज न होता, लहान लहान गोष्टींवरती आपले रिलेशन, संबंध न तोडता आपण मिळून मिसळून राहिलं पाहिजे. कारण आपल्याला त्यांच्या वागण्यामागचा उद्देश माहीत नसतो. आणि म्हणून मित्रांनो, नाराज न राहता, एकमेकांवरती विश्वास न दाखवता, आपण आपल्या लोकांना दूर न करता मिळून मिसळून राहिलं पाहिजे. धन्यवाद.